पुढचे दहा दिवस mansoonचा पाऊस लांबणार आहे. येत्या दहा जूनपर्यंत पावसाची उघडीप राहील असा अंदाज हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. पुढचे चार ते पाच दिवस अत्यल्प पाऊस असेल. हवेचा दाब वाढल्यामुळे तुरळक पाऊस पडेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. राज्यात गेल्या आठवड्यात मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यामुळे तुफान पाऊस झाला होता. मात्र आता पावसाचं प्रमाण गेल्या आठवड्यापेक्षा खूपच कमी असणार आहे. हवामान तज्ज्ञ काय सांगतात तर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात कमी दाबाचा पट्टा आहे, त्यामुळे गेल्या आठवड्याभरामध्ये तुफानी पाऊस पडला. तीस मे ते सहा जून पर्यंत मात्र पावसाची उघडीप असेल. हवेचा दाब वाढल्यामुळे mansoonचा वेग मंदावला असं तज्ज्ञांनी सांगितलंय. सहा ते दहा जून पर्यंत अगदी तुरळक पाऊस असेल. पुढचे दहा दिवस त्यामुळे mansoonची जवळपास सुट्टी असल्यासारखेच आहेत. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात कमी दाबाचा पट्टा आहे आणि त्यामुळे हे सगळं दिसून येत आहे. मात्र हवेचा दाब वाढल्यामुळे आता पाऊस कमी होणार आहे.
पाच दिवस जसं मी सांगितलं की मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील बहुतांश ठिकाणी उघडीपच दिसा दिसून येणार आहे. आणि सहा ते दहा जूनचा पुढचा आठवडा जर बघाल तर आमचं एक्सटेंडेड रेंज प्रेडिक्शन फोरकास्ट आहे, त्यामध्ये असं असं गायडन्स देत आहे की तो जो आठवडा आहे त्यावेळीसुद्धा पाऊस हा सरासरीपेक्षा कमीच पडण्याची शक्यता आहे. पण कसं असतं की येणारे चार ते पाच दिवसांचा जो फोरकास्ट असतो त्याची ॲक्युरसी जास्त असते.